अनेक ठिकाणी शिकवण्या घेतलेल्या आहेत. अमित शहाना देखील आता शिकवणीचं आमंत्रण देण्यात.
आम्ही जे प्रामाणिक मुंबईकर आहेत, जे मुंबईत अनेक वर्ष राहिलेत किंवा नवीन देखील आलेले आहेत, ज्यांना मराठी भाषा शिकायची आहे पण येत नाही आणि त्या अडचणीमुळे बोलू शकत नाहीत, त्यांना एक संधी आहे की चला मराठी बोलूया. आणि माझं हेच भूमिका राहिली आहे, माझ्या आजोबांची भूमिका राहिली, वडिलांची भूमिका हीच राहिली की ज्याही राज्यात तुम्ही जाल त्या त्या स्थानिक भाषेचा, त्या कल्चरचा तुम्ही आदर सन्मान हा केलाच पाहिजे आणि शिकायचा प्रयत्न केला पाहिजे.
काल अमित शहांचा उल्लेख काल
बी एस टीवर आत्ता ॲडहॉक जनरल मॅनेजर दिलेले आहेत, ते जातात रोज, ते काम करण्याचा प्रयत्न करतात. पण एक आहे, मुंबई महानगरपालिकांनी बी एस टीला मदत करणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण बोललो होतो, आमचं सरकार असताना आम्ही दहा हजार इलेक्ट्रिक बस मुंबईत आणू इच्छितो, ते सगळ्यांनी बंद केलेलं आहे. दुर्दैव असं आहे की ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत जी बी एस टी प्रत्येक दिवशी बत्तीस ते पस्तीस लाख लोकांना मदत करते प्रवासामध्ये, त्या बी एस टीचे आकडे साधारणपणे दोनशे पन्नासवर येतील, असं हे फडणवीस साहेबांचं काम आहे.
सर, बीएसटीचे छोट्या जे मिनी बस होत्या ते आता दिसत नाही रस्त्यावर.
काल अमित शहांचा उल्लेख मराठा इतिहासाचे संशोधक असा केला, मराठा इतिहासाचे संशोधक असा उल्लेख केला अमित शहांचा, कसं पाहता?
आदित्य,
कुठे ते हॅ हॅबिटॅटमध्ये होतं त्यांचा कार्यक्रम की कुठे होता? कॉमेडी क्लबमध्ये होता का?
आदित्य, हिंदी में
संभाजीराजेंना निमंत्रण केलं दिलेलं नाहीये, मुद्दाम संभाजीराजेंना डावललंय असं वाटतंय का?
बोलताना मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले आहे की.
बघा आता त्यांच्यातलं अंतर्गत राजकारण काय मला माहीत नाही, पण महाराजांचा काल एकेरी उल्लेख करणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे. औरंगजेबाच्या कबरीला, औरंगजेबाच्या कब कबरीला समाधी म्हणून म्हणणं हा देखील माझ्या महाराष्ट्राचा अपमान आहे आणि तो खुद्द गृहमंत्र्यांनी केलेला आहे.